अंबप स्पोर्ट्स आणि अशोकराव माने ग्रुपतर्फे घेण्यात आलेल्या अंबप प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत मनपाडळेतील जुगाई स्पोर्ट्सनं प्रथम क्रमांक पटकावला. पाडळीतील जय शिवराय स्पोर्ट्स संघाला द्वितीय क्रमांक मिळाला. या दोन्ही संघांना ट्रॉफी आणि रोख रक्कम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. अंबप स्पोर्ट्स आणि अशोकराव माने ग्रुपतर्फे अंबप प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेसाठी विजयसिंह माने, संचालक, कोल्हापूर जिल्हा सहकारी बँक, राजेंद्र माने, संस्थापक अध्यक्ष, सह्याद्री शिक्षण समूह, प्रसाद पाटील, युवा नेते अंबप, अजित पाटील, युवा नेते पाडळी, डी के माने बापू अंबप, ज्योतिरादित्य माने बाबाराजे अंबप, विनायक कार्वेकर युवा उद्योजक यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. स्पर्धा विश्वनाथ पाटील, माजी सरपंच अंबप, रायबाराजे शिंदे, सरपंच मनपाडळे, धनाजी देसाई सरकार पाडळी, आर ए पाटील, मुख्याध्यापिका, राजेंद्र हायस्कूल अंबप, सर्व संघमालक कृष्णात गायकवाड, माणिक दाभाडे, बी एस अंबपकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाल्या. या स्पर्धेत final man of the match Ashish Bhalekar आणि man of the series Ashutosh Ambapkar, Jugai sports Manpadale, best batsman Vishal Varpe, Prashant Nichal sports Ambap, best bowler Sagar Patil, Jai Shivray Padali यांना मान मिळाला.